हॅलो फ्रेंड्स, आज आपण गोट कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की ब्लाऊजचं जे कापड असतं ते कमी पडतं आणि गोट लावण्यासाठी तिरकस पट्ट्या निघत नाही. तर आपण आहे त्या कापडामध्ये गोटपट्टी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता माझ्याकडे एवढेच कापड आहे, तर आपण याच्यामध्ये गोटपट्ट्या कशा काढणार तिरकस आणि पुरणार कशा. तर आपण इथे तिरकस पट्ट्या न काढता सरळ स्ट्रेट पट्ट्या काढून गोटपट्टी बनवणार आहोत. तर आता आपण पट्टी कशी आणि किती इंच रुंदीची काढायची ते पाहूया. आता इथे मी हे कापड घेतलेलं आहे. आता मेजरमेंट पाहूया. 1.25 इंच मापाचीच पट्टी काढायची. जशी आपण तिरकस पट्टी पण 1.25 इंच मापाची काढतो तशी ही पण 1.25 इंच मापाचीच पट्टी काढायची. अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची किंवा ज्या आपल्या जुन्या मैत्रिणी आहेत त्यांना सरळ माप न घेताही पट्टी काढता येते, पण नवीन मैत्रिणींसाठी स्केलच्या साहाय्याने अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि मग पट्ट्या कट करायच्या. पाहू शकता ही एक पट्टी तयार झाली आहे. आता अजून एक पट्टी काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपल्या 3 पट्ट्या निघतील. हे पहा, 1.25 इंच मापाच्या अशा 3 पट्ट्या निघून झाल्यात. आता हा जो गळ्याचा भाग आहे याच्यामध्येही आपण गोटपट्टी काढू शकतो. आता त्यासाठी आधी आपण याची सरळ कटिंग करून घेऊया, मग त्यानंतर यामध्ये पट्ट्या निघतील. तुम्हाला जर मैत्रिणींनो माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ऑलचं बेल आयकॉन प्रेस करा. पाहू शकता यामध्येही आपल्या 3 पट्ट्या निघाल्या आहेत. वरच्या बाजूने थोडं रुंदी कमी वाटते तर थोडासा भाग कट करून घ्यायचा आहे आणि ह्याच्यात पण एक पट्टी निघते. पाहू शकता आता ही एक पट्टी निघणार आहे. हे पहा, अशा पट्ट्या काढून झाल्या आहेत. आता हे भाग लागला तर आपण घेऊ, कारण साडीचंच आहे, कट करून ठेवू या बाजूला. जर कमी पडला तर लेफ्ट साईडच्या गोटपट्टीला वापरायचं, जेणेकरून ते आपल्या ज्या बाजूने पदर घेतो त्या बाजूने जातं आणि ते भाग झाकला जातो. तर आता आधी आपण या पट्ट्यांचा यूज करून पूर्ण लॉंग गोटपट्टी बनवूया. आता या पट्ट्या जोडायच्या कशा, तर हे पहा मी तुम्हाला जोडून पण दाखवते. अशी पट्टी सुईच्या बाजूने एकमेकांवरती ठेवायची आणि एकदम 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही एक शिलाई मारल्यानंतर ही पट्टी अशी ओपन करायची आणि हा जो भाग आहे कट केलेला तो अशा पद्धतीने आतमध्ये घ्यायचा आहे आणि त्यावरती पुन्हा एक टीप मारायची आहे.
हे पाहू शकता, खूप छान फिनिशिंग येते आणि कुठे वाटत पण नाही की ही पट्टी कट केलेली आहे मध्ये किंवा जोडलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पट्ट्या जोडून घ्यायच्यात. हे पहा, पुन्हा सेम त्याच पद्धतीने. आता उरलेल्या सगळ्या पट्ट्या आपण त्याच पद्धतीने जोडून घेऊया. आता भरपूर लांब गोटपट्टी बनवून झाली आहे आपली. आता आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला किती गोटपट्टी हवी आहे, गळ्याची खोली, रुंदी त्यानुसार. आता एवढी गोटपट्टी पुरेशी आहे, जर गरज लागली तर या पट्ट्या यूज करू. आता ह्या बाजूला ठेवून देऊया. आता मी इथे गळ्याचं आधी फिनिशिंग पाहूया. इथे थोडंसं वरती वाटतंय तर हा भाग थोडासा कट करून घ्यायचा. बटन पट्टी आणि आय पट्टी सारखी करून घ्यायची आहे आणि मग या बाजूने जो शिलाईचा भाग दुमडलेला आहे तो अशा पद्धतीने आतमध्ये ठेवायचा आहे आणि एक थोडंसं दुमडून घ्यायचं आहे पुढचा भाग आणि अशा पद्धतीने ठेवून याच्यावरती आय पट्टीच्या बटनवरती ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने 1/4 इंच शिलाई मार्जिन ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. आता हा खालची पट्टी आणि वरची पट्टी बरोबर एकमेकांवरच आली पाहिजे आणि त्या दोन्ही पट्ट्या धरून प्लस ब्लाऊजचा 1/4 इंच भाग धरून व्यवस्थित त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. एक 1/4 इंचच भाग आतमध्ये शिलाईमध्ये गेला पाहिजे हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि शिलाई मारताना एकसारखी मारायची जेणेकरून गोट पण एकसारखा बसेल आणि ब्लाऊजला छान लुक येईल. हे पहा, हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंगसह पूर्ण पट्टी ब्लाऊजच्या गळ्याला जोडून घ्यायची आहे. आता हे जोडताना पट्टी किंवा ब्लाऊज कुठेही ओढायचा नाही, लूज ठेवायचं आहे. ओढलं तर गोट बिघडतो. गोटपट्टी थोडीशी लूजच ठेवायची आहे आणि मग पूर्ण ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण जोडून झाल्यानंतर आता इथे कट करायचं. पहा, एवढी पट्टी उरली आहे आपली. आता इथे थोडंसं कट करायचं आहे आणि थोडंसं पट्टी शिल्लक ठेवून अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि त्यावरती पुन्हा शिलाई मारून घ्यायची आहे. आता एकदा चेक करायचं आहे की आपण जी शिलाई मारलेली आहे ती एकसारखी आहे ना. हे पहा, अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे.
आता गोटपट्टी जोडून घेताना काळजी घ्यायची आहे. आता ही जी पट्टी आहे गोटपट्टी ती अशी आतमध्ये लोटायची आणि जो ब्लाऊजचा भाग आहे तो या पद्धतीने असा घ्यायचा आहे पट्टीच्या बाजूकडून, गोटपट्टीच्या बाजूकडून. आणि ही जी पट्टी आहे बरोबर त्याच्यावरून खाली घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आतला भाग पट्टीच्या आतमध्ये आला पाहिजे आणि अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्यावरती दापटीप मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने जो ब्लाऊजचा भाग आहे तो वरती घ्यायचा आहे आणि पट्टी त्याच्यावरून अशी लपेटून घ्यायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने पट्टी आतमध्ये लोटायची आहे आणि या अंगठ्या शेजारच्या बोटाच्या साहाय्याने गोट वरून खाली लोटायचा आहे. त्याने काय होतं की गोट छान एकदम जाग्यावरती जाड आणि मस्त नाजूक येतो. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गोट मारून घ्यायचा आहे. व्यवस्थित अंगठ्याचा आणि अंगठ्या शेजारच्या बोटाचा यूज करून गोट घालून घ्यायचा आहे. हे पहा, डाव्या हाताने असं ब्लाऊजचं जे कापड आहे ते अशा पद्धतीने ओढून धरायचं आहे आणि मग त्यावरती शिलाई घ्यायची. पाहू शकता खूप छान गोट आला आहे. हे पहा, ब्लाऊज अशा पद्धतीने पुढे खेचायचं आहे. हाताने फिनिशिंग देत पूर्ण ब्लाऊजला असा गोट घालून घ्यायचा आहे. खूप छान सुंदर गोट येतो. आता इकडच्या बाजूने पण एकदा गोट जो आहे तो रब करून घ्यायचा आहे, तो निघू नाही म्हणून डबल रब करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान सुंदर नाजूक असा गोट तयार झाला आहे बनवून आणि असा गोट उलटा पण पडत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.